नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्री स्पेशल उपवासाची रेसिपी बघणार आहोत. झटपट कमीत कमी साहित्यात तयार होणारी, जास्त मेहनत न घेता मऊ लुसलुशीत उपवासाची चवीला अप्रतिम लागणारी रेसिपी करणार आहोत. नवरात्रीचे उपवास येत आहेत त्यावेळेस तुम्ही हे पराठे करू शकता किंवा कधी हलकी भूक लागली, नाश्त्यासाठी काही करायचं सुचत नसेल तरी सुद्धा झटपट तुम्ही रेसिपी बनवू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. मंद आचेवरती साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. 4 मिनिटभर सतत परतत राहायचं, जेणेकरून सर्व बाजूने साबुदाणा भाजला जातो. साबुदाणा परतून घेतल्यामुळे त्यामध्ये जास्तीचं मॉइश्चर असतं ते निघून जातं. 4 मिनिटं झाली, साबुदाणा व्यवस्थित भाजला गेला की तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा, त्याच पॅनमध्ये ठेवायचा नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या तोडून घेतल्यात, 1 चमचा जिरं घेतलंय. दोन्ही जिन्नस मिक्सरला दरदरीत फिरवून घ्यायचे. त्यानंतर साबुदाणा थंड झालेला आहे, आता ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला अगदी त्याची बारीक पावडर करून घ्यायचे, म्हणजे साबुदाण्याचं पीठ तयार करून घ्यायचंय. साबुदाण्याचं पीठ घेताना नेहमी ते चाळूनच घ्यावं. चाळल्यानंतरचा जाड भाग असतो तो नाही घ्यायचा आहे. आपण हे पीठ घेतलेलं आहे त्यामधलं थोडंसं पीठ काढून ठेवायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण हे पराठे लाटणार तेव्हा आपण ते लावू शकतो. इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकळून त्याची साल काढून किसून घेते. तुम्ही जर बटाटे किसून नसाल घेत त्याला तुम्ही व्यवस्थित मॅश करून घ्या, अजिबात त्याच्या गुठळ्या नाही राहायला पाहिजेत. मिक्सरला मिरची आणि जिरंचं फिरवलेलं वाटण घालून घ्यायचंय. अर्धा इंच आलं हे किसून घालायचंय. आलं नेहमी किसूनच घालावं, किसून घातलं की त्याचा स्वाद छान उतरतो. रेसिपी अगदी कमी साहित्यात तयार केलेली आहे. तुम्हाला उपवासाला खायचं असेल किंवा सहज कधी भूक लागली तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही झटपट असा हा नाश्ता बनवू शकता. चवीला अप्रतिम लागतो, त्यामुळे ती झटपट तयार होते. अर्धा चमचा लिंबाचा रस घातलाय. लिंबाचा रस घातल्यामुळे आणखी छान चव येते आणि चवीनुसार मीठ घालून घेतलंय. आता हे सर्व जिन्नस एकत्र एकजीव करून घ्यायचे आणि हे मिठासारखं मळून घ्यायचे. पोळी करण्यासाठी पीठ मळतो त्याहून थोडं सैल पीठ मळून घ्यायचे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ देखील पीठ मळायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याकडे उपवासाला कोणत्या रेसिपी केल्या जातात हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही ते बघू शकता, पीठ इथे मळून झालेलं आहे. अजिबात जास्त घट्ट नाही मळलं आणि जास्त पातळ नाही. 10 मिनिटं हे असंच झाकून रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. मी 1 ग्लास पाणी घेतलं होतं, त्यामधून 3 ते 4 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे.
मी घातलेल्या साहित्यापैकी जर तुम्ही कोणते नसेल खात तर तुम्ही ते स्किप देखील करू शकता. 10 मिनिटं झालेली आहेत. पीठ मला थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे 2 चमचे इतपत पाणी घालून पुन्हा मी ते पीठ व्यवस्थित मळून घेते. पीठ हे व्यवस्थित रगडून असं मळून घ्यायचं, जेणेकरून पराठे करायला अगदी सोपे पडतात आणि ते अगदी सहज लाटले जातात. तुम्ही ते बघू शकता, 2 चमचे इतपतच पाणी घालून घेतले आणि व्यवस्थित रगडून पुन्हा 1 मिनिटभर हे पीठ मळून घेते. जितकं व्यवस्थित पीठ मळलेलं असेल तितक्याच सहज पद्धतीमध्ये पराठे करता येतात. तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही लावून घेऊ शकता. तुम्ही ते बघू शकता, अगदी परफेक्ट आपलं पीठ मळून झालेलं आहे. अजिबात जास्त घट्ट किंवा सैल नाही आहे. आता याचे गोळे करून घ्यायचे. जितक्या आकाराचे तुम्हाला पराठे करायचे असतील तेवढ्या आकाराचे गोळे करून घ्या. गोळे केल्यावरती अजिबात त्याला चीर जात नाही आहे, यावरून समजत असेल की आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. मी तुम्हाला सुरुवातीला थोडं सुकं पीठ शिल्लक ठेवायला सांगितलं होतं. पराठे करत असताना ते सहज लाटता यावे यासाठी सुकं पीठ लावून घ्यायचे. तर जे मिक्सरला फिरवलेलं साबुदाण्याचं पीठ आहे तेच लावून घेते. तुमच्याकडे दुसरं कोणतंही उपवासाचं पीठ असेल तर तुम्ही ते सुद्धा लावू शकता. पण तुम्ही जर सुकं पीठ शिल्लक नसेल ठेवलं तर पराठे कसे करायचे हे मी तुम्हाला पुढे दाखवलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता, अगदी सहजरित्या आपल्याला पराठे लाटता येत आहेत. अजिबात त्याला चीर जात नाही आहे. झटपट गोल गरगरीत पराठे लाटून तयार होत आहेत. तुम्हाला जर वाटत असेल पराठे हलकी चिकट आहेत तर त्याला पुन्हा सुकं पीठ लावून घेऊ शकता. अशा पद्धतीमध्ये पराठे लाटून घ्यायचे. पराठे हे जास्त जाड देखील नाही लाटायचे आणि जास्त पातळ देखील नाही. तुम्हाला वाटलं की कडा व्यवस्थित नसतील तर त्या हातानेच अशा पद्धतीमध्ये व्यवस्थित करून घ्यायच्या. तवा गरम करून घ्यायचा आहे, त्यावरती पराठा घालून घ्यायचा आहे. याच पिठापासून मी पराठे केलेले आहेत, तुम्ही थालीपीठ सुद्धा करू शकता. दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडत असेल ते घालून पराठा शेकवून घ्यायचा आहे. पराठा दोन्ही बाजूनी शेकवून घ्या. दोन्ही बाजूनी शेकवताना तेल किंवा तूप तुम्हाला जे हवं ते तुम्ही लावून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता, अगदी टम्मा असा आपला पराठा फुलून आलेला आहे. अशाच पद्धतीमध्ये पराठे भाजून घ्यायचे. तुम्ही जर साबुदाण्याचं पीठ आधीच तयार करून ठेवलं असेल तर अगदी झटपट तुम्ही तुम्हाला हवं तेव्हा पराठे करून खाऊ शकता. इथे आपला पराठा भाजून तयार झालेला आहे. दुसऱ्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला पराठा करून दाखवते. सुक्या पिठाचा वापर न करता पराठा लाटून दाखवणार आहे. त्यासाठी एक पॉलिथिन घेतलेलं आहे, त्याला तेल किंवा तूप काही लावून घेऊ शकता. प्रत्येक वेळेस तेल किंवा तूप लावायची गरज नाही, एकदा लावलं तरी पुरेसं असतं. आता त्यावरती अशा पद्धतीमध्ये पिठाचा गोळा ठेवून घ्यायचा. दुसऱ्या बाजूने सुद्धा पॉलिथिन ठेवून घ्यायचं आणि एका टाटलीच्या साहाय्याने ते प्रेस करून घ्यायचं. या पद्धतीने न लाटता तुम्ही पराठे सहज करू शकता. माझ्या प्लेटला लाइनिंग होती त्यामुळे तोच आकार या पराठेला आलेला आहे. तुम्ही प्लेन आकाराचीच प्लेट घ्या.
जर तुम्हाला अशा पद्धतीत प्लेटनी नसेल करायचं तर तुम्ही लाटून सुद्धा घेऊ शकता. त्याआधी मी तुम्हाला दाखवते बघा, अगदी परफेक्ट पातळ आपला पराठा तयार झालेला आहे. सर्व बाजूनी एकसारखा तो पातळ आहे. अगदी सहज पद्धतीने न लाटता सुद्धा पराठा तुम्ही करू शकता. पिठाचा सुद्धा वापर करायची आवश्यकता नाही. जर तुम्हाला लाटून करायचं असेल तर तुम्ही लाटून सुद्धा करू शकता. इथे मी तुम्हाला दाखवलेल्या पद्धतीनुसार मी टोटल 3 पद्धतीमध्ये तुम्हाला पराठे करायला दाखवलेला आहे. तुम्हाला सर्वात सोपी कोणती वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. लाटल्यानंतर सुद्धा अजिबात प्लास्टिकला पीठ चिकटत नाही, अगदी सहजपणे पराठा निघून येतो. मी तुम्हाला इथे दाखवते. हे बघा, अजिबात पराठ्याला चीर देखील गेलेली नाही आहे. सहज पराठा निघून देखील आलेला आहे. दुसरा पराठा देखील तव्यावरती तशाच पद्धतीमध्ये भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी तूप किंवा तेल सोडून घ्यायचं आणि खरपूस असा खमंग पराठा भाजून घ्यायचा आहे. नवरात्रीच्या उपवासाला किंवा कधी संध्याकाळची हलकी फुलकी भूक लागली तर अशा पद्धतीमध्ये झटपट तुम्ही पराठे करू शकता. करायला देखील अगदी सोपे आहेत. मऊ लुसलुशीत झटपट कमीत कमी साहित्यात आणि कमी वेळामध्येही तयार होणारी रेसिपी आहे. पराठा मी तुम्हाला तोडून दाखवते, त्यावरूनच तुम्हाला समजत असेल पराठे अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेले आहेत. तुम्ही सकाळी केले आणि रात्री खाल्ले तरीसुद्धा ते तसेच्या तसे मऊ लुसलुशीत राहतात. तुम्हाला जर उपवासासाठी टिफिनला काही न्यायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही करू शकता. भाजताना तेल किंवा तूप लावलेलं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हा पराठा तुम्ही उपवासाच्या खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा दहीसोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतो. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की दाबा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.